स्वामींचे कपडे आपल्याला दर्शनासाठी आले. या आज उपक्रमाबद्दल आपल्या संस्थापक अनिता देवकर संस्थेबद्दल. त्यानंतर आपले हिंगणे साहेब आपले विशेष वेळा.
दीक्षित काकांनी तर आपल्याला म्हणजे जे स्वामी भक्त आलेत, म्हणजे खास अक्कलकोटवरनं इथे आलेत आणि म्हणजे असं वाटलंही नव्हतं की आपण नेहमी तिकडे दर्शनाला जातो, पण आज आपल्याला आपल्या आश्रमामध्ये त्यांचे चरण लाभले असं मला म्हणावं लागेल. कारण आज दीक्षित काकांमुळे एक ओळख निर्माण झाली आणि असंही दीक्षित काकांमुळे आमच्या इथे स्वामींचं म्हणजे प्रकट झाले असं मला म्हणावं लागेल. कारण त्यांची आई आपल्या वृद्धाश्रमात होत्या, कोविड झाला होता तेव्हा, तर त्यामुळे तेव्हापासून त्यांनी स्वामींची छोटीशी एक मूर्ती दिली होती, तेव्हापासून आम्ही सगळे स्वामी भक्त झालो आणि स्वामींची प्रचिती आम्हाला प्रत्येक वेळेस आली आहे. प्रत्येक आमच्या आजी आजोबांच्या पाठीशी स्वामींचा हात असतोच आणि आम्ही दर गुरुवारी त्यांच्यामुळे आणि आमच्या सगळ्यांमुळे नित्यनेमाने इथे सेवा होतेच स्वामींची. आणि त्यांनी त्यांच्याकडनं एक ट्रिप पण आपल्या आजी आजोबांसाठी अरेंज केली होती मोफत. तर जे कॅपेबल आहे, चालू शकतात अशा व्यक्तींना त्यांनी स्वतः बस प्रवास करून नेलं होतं. तर प्रथम तुमचे मनापासून आभार की आज वेळात वेळ काढून तुम्ही आलात आणि आमच्या आजी आजोबांना खास भेटायला, आणि तुमच्यामुळे आज खरोखर स्वामींचं दर्शन झालं, रोजच होतं. आणि ही जी संस्था आहे गेले 10 वर्ष आम्ही चालवतोय, त्याच्यामध्ये आपण बेवारस बेघर लोक 150 ते 200 अशी आहेत आणि ते आपण गव्हर्नमेंट थ्रू घेतो, म्हणजे येरवडा मेंटल आणि ससून हॉस्पिटल की जे बेवारस आहे किंवा नातेवाईक सांभाळत नाही असे मनोरुग्ण सांभाळतो. आणि इथे फक्त आपले सिनियर सिटीजन्स आहेत की जे स्टेबल आहे आणि वडगाव बुद्रुक या ठिकाणी पूर्ण मोफत सेवा दिली जाते. तर अशा प्रकारे आमची सेवा चालते आणि या संस्थेमध्ये सुमारे 550 ते 600 वयोवृद्ध लोक राहतात. तर कधी जर पॉसिबल झालं तर पुण्यात आला तर नक्की आमच्या संस्थेला भेट द्यायला या. अजून बाकी आहेत तिथे जागेअभावी आम्हाला वेगवेगळं युनिट ठेवावं लागतं, कारण इथे मनोरुग्ण आपण नाही ठेवू शकत. आहेत ते 8 ते 10-10 वर्ष झाले राहत आहेत आपल्याकडे. तर धन्यवाद प्रथम तुमच्या सर्वांचे.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वप्रथम आमचे दैवत सद्गुरू श्री स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होतो. या ग्रामचे ग्रामदैवत त्यांनाही माझा नमस्कार अर्पण करतो व आज या ठिकाणी दीक्षित साहेबांच्यामुळं तुम्हा सर्वांचंही दर्शन घडलं. तुम्हालाही सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.
श्रीपाद बस तिकडे खुर्चीत चांगला संपर्क आहे. आपले समर्थनगरी परिवार आहे, ज्याप्रमाणे मॅडमची ही संस्था आहे त्या पद्धतीनं आपलं समर्थनगरी परिवार आहे. समर्थनगरी परिवार अक्कलकोटसह संपूर्ण राज्यभरामध्ये स्वामी समर्थांचं नाम प्रसाराचं कार्य करतो. आणि एक वेळा जी व्यक्ती अक्कलकोटला जाऊन महाराजांच्या चरणी लीन होते ती व्यक्ती आपल्या घरी बसूनच आपण महाराजांची सेवा करू शकतो हे सांगण्याचं, प्रपंच सांभाळून आपण अध्यायाची गोडी लावून घेऊ शकतो हे सांगण्याचं काम आपल्या समर्थनगरीच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभरामध्ये केलं जातं. खरंच मला या ठिकाणी खूप म्हणजे खूप समाधान वाटतोय. आज फक्त केवळ आणि केवळ तुम्हाला भेटण्याकरता आजचा दिवस थांबल्यासारखं या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी संध्याकाळी कार्यक्रम होता, पण दादा म्हणाले की नाही, आज तुम्ही या ठिकाणी या. खरंच अक्कलकोटपासून संपूर्ण राज्यभरामध्ये मिरज, सांगली, कराड, कोल्हापूर, देवगड, रत्नागिरी, चिपळूण, मुंबई, ठाणे, बोरिवली, नाशिक करून मी इकडं आलेलो आहे. प्रत्येक ठिकाणी नामाचा प्रसार करण्याकरता हा दौरा संपूर्ण राज्यभरामध्ये केला जातो. आज तुम्हा सर्वांना पाहून मला खरंच खूप समाधान वाटतंय की आज या ठिकाणी येऊन मला महाराजांचं नाम प्रसार करण्याची संधी मिळाली. बघा, आज तुम्ही वृद्धाश्रमात आहात, ही खरंच खूप म्हणजे खूप वाईट खंतजनक गोष्ट आहे.
पिशवीत देऊ ना?
पण काय आहे, शेवटला आपल्या भाग्यापेक्षा जास्त, कुठल्याही व्यक्तीला भाग्यापेक्षा जास्त
कुठल्या तरी यांना डिलीट करा.
काहीच भेटत नाही. आणि हे सर्व भाग्य घडविण्याकरता, आपलं भाग्य पूर्ववत व्यवस्थितपण राहण्याकरता जर कुठली गोष्ट आपल्याला तारत असेल तर ती म्हणजे केवळ नामस्मरण. हेच आपल्याला प्रत्येक युगामध्ये तारणारी गोष्ट आहे, लक्षात ठेवा. आपल्या सोबत जर काय येत असेल तर ते म्हणजे फक्त आपले कर्म हेच आपल्या सोबत येतात. आणि हे आपले कर्म जर व्यवस्थितपणे करून घ्यायचे असतील तर त्याला नामाची गोडी लागणे खूप महत्त्वाचं आहे. हेच कार्य सांगण्याकरता महाराज संपूर्ण राज्यभरामध्ये हा दौरा करतात. बघा, आज तुम्ही खरंच खूप खूप भाग्यवान आहात. आज तुम्ही थकलेले आहात, पूर्ण तुमचं आयुष्य, उभं आयुष्य तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे जगलेले आहात, खूप सुखसमाधानकारानं जगलेला असाल तुम्ही. पण आज या ठिकाणी तुम्ही वृद्धाश्रमामध्ये राहता, खरंच ही एक खंतजनक बाब आहे. पण मी आता मगाशी म्हटल्याप्रमाणे आपले कर्म हे आपले कर्म ह्या जन्माचे असो किंवा मागील जन्माचे असो, हे आपल्या कर्माचा फेरा त्या त्या पद्धतीनं आपल्याला घेऊन येतो.
नुकतेच 26 तारखेला ललिता पंचमी आहे. ललिता पंचमी म्हणजे श्री स्वामी समर्थांचा अक्कलकोट नगरीतील आगमनाचा दिवस. तो दिवस म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस आहे. अक्कलकोटसह संपूर्ण राज्यभरामध्ये नामस्मरणामध्ये तो दिवस एकाच दिवशी एकाच वेळेस सगळीकडे नामस्मरण चालू असतं संपूर्ण राज्यभरामध्ये. या ठिकाणी पुणेमध्ये 7-8 ठिकाणी नामस्मरणाला बसलेले असतात, नाशिकमध्ये बसलेले असतात, कोल्हापूरमध्ये बसलेले असतात, चंद्रपूरमध्ये बसलेले असतात, अक्कलकोटमध्ये बसलेला असतो. विचार करा, एकाच वेळेस एकाच प्रत्येक ठिकाणी नामस्मरण झालं तर किती मोठी ऊर्जा निर्माण होणार आहे, किती मोठी ताकद निर्माण होणार आहे. सारे बसून बघा, हे एका बोटाने काही काम होणार आहे का हो? काही एका बोटाने काही काम होणार नाही आहे. जर ही पाचही बोटे एकत्र झाली, ही मूठ बांधली गेली तर ह्याच्यामध्ये किती मोठी ऊर्जा निर्माण होणार आहे. त्याप्रमाणेच आपण सारे मिळून एकत्र बसून ज्या वेळेस नामस्मरण करू त्यावेळेस तिथं जी निर्माण होणारी ऊर्जा आहे ते ऊर्जा आपल्याला तरी पवित्र बनवतेच बनवते, त्या स्थानाला पवित्र बनवते, त्या गावाला पवित्र बनवते. हे मी सांगत नाही, हे प्रत्येक संतांना सांगितलेलं आहे. कोणत्याही युगामध्ये जावा तुम्ही, त्या युगामधील संत तुकाराम महाराज घ्या, ज्ञानेश्वर माऊली घ्या, आणि महाराजांचीच का सेवा करावी? महाराज म्हणजेच ब्रह्मांडाचे नायक आहेत. आज बघा तुम्ही, आपल्याला क्षणा क्षणाला आता महाराज आलेले आहेत आणि नुकतेच काही दिवसावर ललिता पंचमी आहे. त्यावेळेस तुम्ही सारे एकत्रित नामस्मरणाला बसा. सायंकाळी 5:25 बसल्यानंतर आपण त्या ठिकाणी पहिली प्रार्थना करणार आहोत विश्वशांती व मनशांती करता. हे सांगण्याकरताच हा दौरा आहे. आणि नामस्मरण देखील कसं करावं, कारण आता तुमचं वय आहे, हे खूप खरंच महत्त्वाचं वेळ आलेलं आहे. भाग्य आहे तुमचं, मनाला काय हरकत नाही की तुमच्या ह्या क्षणामध्ये आज महाराज या ठिकाणी आलेले गुंता जमा होतो. या पद्धतीनं ज्या वेळेस दीक्षित सर तुमची सेवा केले, तुम्ही महाराजांच्या चरणी एक वेळा त्या ठिकाणी आला, त्यांनी तुम्हाला त्या ठिकाणी अक्कल त्यांच्या ओढीनं या ठिकाणी तुम्हाला भेटा करता आले. बघा, आपण नामस्मरण कसं करावा हे देखील एक छोट्या ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. आता ह्या ठिकाणीच तुम्ही नामस्मरणाचं आयोजन करा. मग काय सर, ह्या ठिकाणी इथं होऊ दे, बाकीचे तुम्ही त्या त्या ठिकाणी करा. या ठिकाणी तुम्ही सारे बसायचं आहे आणि या ठिकाणी मंदिर आहे, महाराजांची मूर्तीच आहे, त्या ठिकाणी 3 अगरबत्ती लावा. महाराज हे ब्रह्मांडाचे नायक आहेत. सारे एकत्र बसा.
आणि महाराज हे गुरुस्थानी आपण आणतो. तर सर्वप्रथम ओम श्री गुरुवे नमः हा जप 11 वेळा म्हणायचा आहे. लक्ष द्या तुम्ही, तुमच्या आहे, तुमच्या मनात कोणी काही खंत आहे, हे सर्व दूर होण्याचा वेळ आलेला आहे. लक्षात घ्या. पुढील तुमचं कार्य जे आहे, काळ आहे, ते काळ सुख समाधानकारक इथं असेल तरी या ठिकाणी म्हणा किंवा तुमच्या मुलाबाळांच्या ठिकाणी खूप ही जागा ही खूप पवित्र होणार आहे ज्या वेळेस तुम्ही ते नामस्मरण या ठिकाणी संपन्न कराल. लक्षात ठेवा, नामस्मरण कसं करावा? सारे एकत्र बसावे, मिटलेल्या डोळ्यांनी शांत पद्धतीनं 11 वेळा ओम श्री गुरुवे नमःचा जप करावा. बघा मी सांगतो त्या पद्धतीनं करा. मॅडम एक दोघांना तुम्ही तयार करा, त्यांच्या सोबतच हे सारे म्हणू दे. ओम श्री गुरुवे नमः. ओम श्री गुरुवे नमः. हा जप मिटलेल्या डोळ्यानं शांत पद्धतीनं फक्त 11 तर आपण त्या ठिकाणी आपली सेवा पोहोचू शकतो. ज्या वेळेस तुम्ही शांत पद्धतीनं हा जप 11 वेळा कराल त्यावेळेस तुमचं पूर्ण शरीर तुमच्या ताब्यामध्ये आल्यासारखं होतं आणि त्याच मिटलेल्या डोळ्यांना तुम्ही महाराजांची सेवा करायची. ओम श्री स्वामी समर्थ हे नाम जप करायचं. ओम का करावं? ओम म्हणजेच परमात्मा ईश्वर ओंकार स्वरूपी आहे म्हणतो आपण. प्रत्येक दगडा सजीवामध्ये सुद्धा देव आहे. त्या दगडाला ज्या वेळेस ठोके मारून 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 त्याचं मूर्तीमध्ये रूपांतर होतो त्यावेळेस आपण सारे त्या ठिकाणी लीन होतो, होतो का नाही? म्हणून दगडामध्ये देखील आपल्याला देव पाहायला मिळतो. याकरता आपण ह्या ओंकार स्वरूपी जे परमात्मा आहे, या विश्वाचा विधाता आहे, आधी त्यांचं नाव घ्यावं. याकरता ओम हे आपण जोडतो. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. हा नाम शांत पद्धतीनं बसून फक्त एकच माळ करा, जास्त नको. 108 वेळा एकच माळ शांत पद्धतीनं बसून करा आणि त्याच मिटलेल्या डोळ्यानं विश्वशांती व मनशांती करता पहिली प्रार्थना करा. कारण या विश्वात शांती असेल, आपला शेजारी सुखी समाधानी असेल तरच आपण सारे सुखी समाधानी आहोत. हेच संदेश देण्याकरता संपूर्ण राज्यभरामध्ये समर्थनगरीच्या माध्यमातून हे कार्य चालू आहे.
पहिली प्रार्थना विश्वशांती व मनशांती करता व्हावी आणि दुसरी प्रार्थना आपल्याला जे हवं आहे ते मिटलेल्या डोळ्यांना आपण महाराजाकडे प्रार्थना करायची. जे आपले संकट आहेत ते सर्व संकट दूर व्हावे याकरता आपण महाराजाकडे प्रार्थना करावी. मग त्याच मिटलेल्या डोळ्यानं ओम शांती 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 या पद्धतीनं नामस्मरणाला आपण स्वल्पविराम द्यावा. याच्यासाठी आपलं काय खर्च होणार आहे का? वेळ खर्च होणार आहे? काय खर्च होणार आहे? 10 मिनिटांमध्ये इतकं नामस्मरण आपण व्यवस्थितपणे करू शकतो. आपली सेवा गुरुच्या चरणी, महाराजांच्या चरणी, ब्रह्मांडाच्या नायकाच्या चरणी आपण अर्पण करू शकतो. हे जर तुम्ही व्यवस्थितपणे केलात तर पुढच्या वर्षात बदल घडून आल्यासारखा दिसून येईल, हे लक्षात ठेवा. आज चौथं वर्ष आहे, आम्ही संपूर्ण राज्यभरामध्ये हे नामप्रसाराचा दौरा करतोय. हजारो लोक थांबलेले होते. आता जिथं जिथं सभा झाली, ही धर्मसभा झाली, त्या ठिकाणी हजारो लोक होते. यावेळेस आम्हाला हे नामजप कसं करावं, का करावं हे सांगण्याची वेळ आली नाही. यावेळेस फक्त आम्ही विचारत होतो की तुमच्या इच्छा पूर्ण झाल्या. त्यावेळेस लाखो सारे भक्त नतमस्तक झाले होते की दादा आमचे काम मार्गी लागले, मार्गी लागले. कारण आपण पहिली प्रार्थना करतो विश्वशांती व मनशांती करता. ज्या वेळेस आपण दुसऱ्याचं भलं होईल म्हणतो त्यावेळेसच आपलं भलं होतं, लक्षात ठेवा. जर महाराज इतकी मोठी विभूती आहे, एक पाऊल जर तुम्ही पुढे ठेवला तर 10 पाऊल तुम्हाला महाराज पुढे घेतील. काय म्हणतो मी? एक पाऊल जर आपण पुढे ठेवलं अध्यात्माकडे तर 10 पाऊल महाराज तुम्हाला पुढे घेतील. म्हणून ही खूप मोठी शक्ती आज तुम्हाला भेटलेली आहे. पुढील काळामध्ये ज्या वेळेस तुम्हाला पहाटेच्या वेळेस नामस्मरण करण्याची आठवण येईल, पहाटे शांत आपल्या बसलेल्या ठिकाणी तुम्ही सारे एकत्र बसून म्हणा किंवा एकटे म्हणून बसा, मी ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं नामस्मरण करा, तुमच्या जीवनामध्ये नक्की परिवर्तन घडेल, यात काही शंका नाही, लक्षात ठेवा. मी काय इलेक्शनला उभारलेलो नाही की चला बाबा दीक्षित दादाला सांगितलं, मॅडमला सांगितलं, काही मतदार आहेत त्या ठिकाणी जाणे, भाषण करणे किंवा जाणे, नाही. ही धर्मसभा आहे. या धर्मसभेमध्ये केवळ आणि केवळ त्या प्रभूचं, ईश्वराचंच गुणगान होणार आहे. आपण काय म्हणतो, वय जास्त झालं, आपल्या तरुणपणामध्ये आपण कसंही वागतो, काही करतो, त्यावेळेस आपल्याला कुठल्या गोष्टीची आठवण येत नाही. पण म्हातारं झाल्यानंतर काय म्हणतात आपला, आता काय झालं गेलं, देवाला लागा आता, तुम्ही मार्गी लागा, आता देवाचं करा म्हणतात. अरे झालं गेलं तर काय देवाच्या मार्गी लागू शकतो आपण? झालं गेलं आता देवदेव करत जावा म्हणतात. झालं गेल्यानंतर आपण काय देवदेव करायचं आहे? जोपर्यंत आहे तोपर्यंत देवदेव करणे गरजेचं आहे. यामुळं आपली तरुण पिढी ही योग्य मार्गाला लागणे गरजेचं आहे, लक्षात ठेवा. हे नामस्मरण जर सकाळी आपण आपल्या घरामध्ये योग्य पद्धतीनं करत असेल तर आपल्या घरामध्ये लहान मुलावर देखील त्याचा परिणाम होतो आणि आपले मुलं योग्य मार्गाला लागतात. याकरता आज तुम्हाला हे आजचा दिवस म्हणजे एक संजीवनी पर्व आहे, लक्षात ठेवा. तुमच्या खरंच तुमच्या सर्वांकरता सांगतो मी, हा दिवस तुमच्याकरता संजीवनी पर्व आहे. ललिता पंचमीच्या वेळेस मॅडम तुम्हालाही आता आमची विनंती आहे, कारण आम्ही आजपर्यंत ह्या दौऱ्यामध्ये कधी विनंती केली नाही, कारण हे विनंती करायचा दौरा नाही आहे, करण्याचा आहे. तुम्हीच सेवा करायची आहे, तुम्हीच फळ घ्यायचं आहे. आमच्याकरता तुम्ही काय करायचं नाही, का तुमच्याकडून आम्हाला पैशाची अपेक्षा नाही, कशाची नाही. फक्त केवळ तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडावं, नामाची गोडी लागावी, याकरताच हा दौरा संपूर्ण चालू आहे. आमची विनंती आहे मॅडम तुम्हाला, का विनंती आहे, कारण हे सारे पूर्ण त्यांचं आता आयुष्य जगून शेवटच्या याच्यामध्ये आहे. हे खूप महत्वाचं क्षण आहे. ज्या वेळेस आपण या ठिकाणाहून निघतो, बघा मानव विसरतो की हे आपलं घर नाही आहे, ही पृथ्वी आपलं घर नाही आहे. आपण जिथून आलो तर त्या ठिकाणी आपल्याला वापस जायचं आहे, हे आपण विसरतो. त्यामुळेच हे सर्व भटकतं. जर त्याच वेळेस जर आपल्याला नामाची गोडी लागली असती तर आपण व्यवस्थितपणे मार्गी राहिलो असतो. आपले कर्म जर बदलाचे असतील तर त्याला केवळ आणि केवळ नाम हे एकच महत्वाची गोष्ट आहे. बघा आज रामायणावर आपण आपला देश चालतोय रामायणावर. अध्यात्मात सर्वात मोठा ग्रंथ रामायण असो, महाभारत असो, भगवद्गीता असो, याच्यावर आपण चालतो. प्रत्येकामध्ये एकच गोष्ट सांगितलेली आहे की नामस्मरण हेच सर्वात महत्वाचं आहे. म्हणून तुम्हालाही आज या ठिकाणी मी विनंती करतो, प्रत्येक ठिकाणी कधी विनंती केलेली नाही, कारण तुमचं भाग्य तुम्ही बदलणार आहात. तेही गोष्ट तुम्हाला सांगतो, जर तुम्ही नामस्मरण व्यवस्थितपणे केला तर तुमचं भाग्य बदलणार आहे. तरीही तुम्ही वयस्कर आहात म्हणून तुम्हाला मी विनंती करून सांगतो, तुम्ही कुठेही असा, तुमच्या जवळचे जर कोण असतील तरी त्यांनाही सांगा की त्यावेळेस एकत्रित बसून तुम्ही सारे मिळून नामस्मरण करा, तुमच्या जीवनाला मोक्ष मिळवून घ्या. ज्यावेळेस आपलं पलायन होईल इथून, ते जीवन हे सुखकारक जावं, समाधानकारक पुढचा प्रवास व्हावा. याकरता तो दिवस आपण सारे मिळून विश्वशांती व मनशांती करता एकाच दिवशी एकाच वेळेस नामस्मरणामध्ये साजरा करूया. आता तुम्हाला काय जास्त बोलण्यासारखं हे करण्यासारखं नाही, कारण तुम्ही पूर्ण अनुभव घेतलेले आहात.
प्रत्येक गोष्टीमध्ये इतकं मोठं तुमचं कार्यकाल या जीवनाचं गेलेलं आहे. प्रत्येक गोष्टीचा तुम्ही अनुभव घेतलेले आहात. आज फक्त एकच सांगतो की महाराजांची कृपा ही फार मोठी आहे. आज तुम्हाला ते विभूती या ठिकाणी भेटलेले आहेत. तुम्ही महाराजांचं नामस्मरण करा, आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडून घ्या. आज या ठिकाणी मला सेवा करण्याची संधी मिळाली. मी खरंच खूप खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.